सभापती महोदय समाजाचा शिल्पकार असं शिक्षकाला म्हटलं जातं समाजामध्ये सर्वोच्च स्थान असलेल्या शिक्षकाला आज या सर्वोच्च पदावरती पाहून सभागृहातल्या आम्हा सर्व शिक्षक आमदारांना हर्ष झालेला आहे सभापती महोदय निश्चितपणानं आपला माणूस वाढपे असला की एक लाडू बुंदीचा जास्त पडत असतो हे नैसर्गिक नियम आहे त्यामुळं मी त्याचा गैरफायदा न घेता अगदी कमी वेळामध्ये या ठिकाणी सभापती मोदय भाष्य करतोय बाब क्रमांक पाच तेरापर्यंत गृह विभागाच्या मागण्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्यामध्ये पोलीस स्टेशन ही सभापती मोदय अद्यावत केली पाहिजेत अनेक पोलीस स्टेशनला मी इमारती नाहीत त्या ठिकाणी गेल्यानंतर ई कंप्लेंटची आपण सुविधा त्या ठिकाणी आणलेली आहे पण ती पण आता सगळीकडे झालेली नाही ती सुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणाने झाली पाहिजे आणि सातत्यानं या सभागृहामध्ये प्रत्येक अधिवेशनामध्ये पोलिस वसाहतीचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय सभापती महोदय त्यामुळं महाराष्ट्र शासनानं एक ब्रह आराखडा करून या राज्यातल्या पोलिसांना किती घराची आवश्यकता आहे त्या दृष्टीनं एक आराखडा तयार करून याचा टाईप प्लॅन करून ही सुद्धा पोलिसांना घरं देण्याच्या बाबतीमध्ये एक दे धोरणात्मक निर्णय सुद्धा सरकारनं घ्यावा अशी सुद्धा सभापती महोदय विनंती या माध्यमातून मी या ठिकाणी करणार आहे त्याचबरोबर शेवटी हे सगळे आपल्या रक्षणाचं काम करण्याचं काम हे पोलीस त्या ठिकाणी करत असतात आणि म्हणून दिवस रात्र खडा पारा सभापती महोदय त्यांचा असतो त्यामुळे त्यांच्या सुट्ट्याच्या बाबतीमध्ये सुद्धा एक धोरणात्मक निर्णय राज्य सरकारनं घ्यावा अशी सभापती माझी विनंती या निमित्तानं आहे बाब क्रमांक छत्तीस ते त्रेचाळीस वर कृषी विभाग पशुसंवर्धन विभागाच्या मागण्या या ठिकाणी मांडल्या गेलेल्या सभापती महोदय आज भारतातलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी शेतकऱ्यांनी बळीराजाला एक रुपयामध्ये पीक विमा देण्याचं पी दे काम सभापती महोदय त्या ठिकाणी केलेलं आहे अत्यंत क्रांतिकारक निर्णय आपल्या सरकारने सभापती महोदय त्या ठिकाणी घेतला परंतु त्याचबरोबर जी ठिबक सिंचन योजना आहे त्याला जे अनुदान त्या ठिकाणी दिलं जातं ते अनुदान अजून वर्षानुवर्ष त्या ठिकाणी मिळत नाही अनेक वर्षाची थकबाकी आहे त्यामुळे हे अनुदान सुद्धा दरवर्षी मागेल त्या शेतकऱ्यांना देण्याचं काम सुद्धा शासनानं करावं अशी सुद्धा सभापती माझी सूचना या ठिकाणी आहे आज कोपरासारखी योजना सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार राबवत आहे आणि त्याच्यामध्ये अनेक राज्यातली गावं पहिल्या टप्प्यात घेतलेली होती पण तो आता जेव्हा पोखरा टू त्या ठिकाणी आला त्याच्यामध्ये सुद्धा तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांना आम्ही विनंती केली आणि त्यामध्ये मराठवाड्यातल्या बऱ्याचशा गावाचा समावेश झाला त्यामध्ये माझ्या पळस या गावाचा समावेश झालेला आहे परंतु या निमित्तानं माझी सरकारला विनंती राहील की राज्यातले जे काही इतरही राहिलेली गावं असतील ती सगळी गावं या पोखरा योजनेमध्ये आणण्याचं काम भविष्यामध्ये केलं पाहिजे ही सुद्धा सर्वोद्य माझी मागणी या निमित्ताने बाब क्रमांक पंचावन्न ते त्रेसष्ट या ठिकाणी सभापती महोदय शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं बांगण्या ठेवलेल्या आहेत परंतु सभापती महोदय या ठिकाणी खेद वाटतोय की तत्कालीन आमचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर के साहेब ते आमचे स्नेही आहेत पुन्हा निवडून आले त्यांना आता मंत्रिमंडळात घेताल नाही परंतु त्यांनी चांगला निर्णय घेतला आणि या राज्यातल्या टप्पा अनुदान शाळांना पुढील टप्पा देण्याचं काम केलं जे वीस वर होते त्यांना चाळीस जे चाळीस वर होते त्यांना साठ साठ वर्षाला ह्यायची आणि ज्यांना पात्र झाले त्यांना वीस टक्के अशा प्रकारचा टप्पा दिलेला आहे परंतु त्यासाठी जो काही आवश्यक निधी नऊशे सव्वीस कोटी रुपये लागणार होता त्याची आर्थिक तरतूद या अधिवेशनात सभापतीमध्ये पुरवणी मागण्यात व्हायला पाहिजे होती परंतु निवडणुका झाल्या लाडक्या बहिणींच्या मुळे हे त्रिमुर्गी सरकार सत्तेवरती आलं परंतु सभापती मोदय मंत्रिमंडळ त्या ठिकाणी जरी तयार झालं असलं तरी खाते वाटप झालेलं नसल्यामुळं त्या ठिकाणी ही पुरवणी मागणीमध्ये त्याचा अंतर्भाव होऊ शकला नाही ही जरी खेदाची बाब असली तरी येणाऱ्या अर्थसंकल्पात नक्कीच येणारे अर्थमंत्री आमचे नेते अजयदादा पवार साहेब ही मागणी मान्य करतील असा विश्वास या निमित्तानं मला सभापती महोदय या निमित्तानं या ठिकाणी आहे त्याचबरोबर आज एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पाच मिनिट होद्या सभापती महोदय पाच मिनिट पण झाले मी संपवतो अगदी वेळेमध्ये पाच मिनिट हो द्या मोज हो माझं लक्ष घडायला कड आहे घडायला कडाय माझं लक्ष आणि सभापती महोदय एक नोव्हेंबर पाच पूर्वी जे सेवेत आलेले शिक्षक कर्मचारी होते परंतु त्यांची शाळा टप्पा जाण होती आणि एक नोव्हेंबर पाच नंतर शंभर टक्क्यावर आलेली होती या सगळ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आम्ही सभापती मोदय वारंवार सरकारकडे पाठपुराव करतोय तर या सभागृहामध्ये जेव्हा मी तिकडे बसलेलो होतो तेव्हा या ठिकाणी मी मागणी केली होती की सरकारकडे पैसे नसतील तर आम्हा आमदारांचं पेन्शन बंद करा परंतु आज माझे वाडी तांड्यावरती काम करणाऱ्या माझ्या शिक्षकाला जुनी पेन्शन योजना द्या ही मागणी मी सभापती मोदय केलेली होती माननीय मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली फडणवीस साहेबांनी दखल घेतली अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेबांनी दखल घेतली आणि समिती स्थापन केली आता अहवाल आलेला आहे त्यामुळे तो निर्णय झाला पाहिजे ही सुद्धा मागणी मागणी माझी शेवटची सभापती महोदय मुद्दा मांडतो आणि थांबतो वेतन वेतनांधच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी मागणी ठेवलेली आहे परंतु आज जे चार टक्के अधिक एक टक्का इमारत पाच टक्के वेतन दिलं जातं ते त्या ठिकाणी शंभर टक्के अनुदान ज्या शाळा नऊ नंतर आल्या त्यांना सुद्धा मिळालं पाहिजे ही सुद्धा मागणी सभागृतीमध्ये या निमित्ताने या ठिकाणी आहे धन्यवाद